नमस्कार मित्रांनो, मे महिन्यातली ही गोष्ट आहे. एक आगळीवेगळी गोष्ट आहे. मी जे काही केलंय त्यावर तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. चला तर मग कथेला सुरुवातच करूया की माझं नाव कल्याणी आहे. माझं वय 26 वर्ष. आमच्या कुटुंबात मी व माझे पती आम्ही दोघेच राहतो. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली आहेत आणि अजूनही आम्हाला मूल नाही आहे. कारण डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या पतीमध्ये दोष आहे, जेणेकरून तुम्ही आई बनू शकणार नाही. लग्न झाल्यानंतर माझा नवरा खूप उतावीळ झाला होता की तो मला झोपूच द्यायचा नाही. दिवसरात्र माझ्यासोबत रोमॅन्टिक असायचा. मी पण जीवनाच्या त्या उंबरठ्यावर होते, ज्यामुळे आम्हा दोघांनाही खूप मजा यायची. हळूहळू त्यांनी मजा घेणं कमी केलं, कारण आता त्यांच्याकडे कामाचा लोड खूपच वाढू लागला. ते कधीकधी ऑफिसच्या कामाने एवढे त्रस्त होऊन जायचे की माझ्याकडे त्यांचं लक्ष नसायचं. त्यातल्या त्यात माझे सासू सासरे 5 वर्षापूर्वीच एका कार ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा मृत्यू झाला. आमचा मोठा बिझनेस होता. माझे पती जास्त करून ऑफिसमध्येच असायचे आणि मी एकटीच घरात TV बघत आपला वेळ घालवण्याचा प्रयत्न करायची. कधीकधी तर माझे मिस्टर हे रात्री पण ऑफिसमध्ये असायचे आणि मी एकटीच जेवण करून झोपायचे. मंडळी, माझं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की मला पण तुमच्यासोबत जॉब करायचा आहे. मला एकटीला घरात राहून खूप बोर होतं आहे. पण माझ्या नवऱ्याला सांगितलं की माझ्या नवऱ्यानं सांगितलं की तू एवढी बरी आहेस, कुठे आहेस, बाहेर जाऊ नकोस. पुढच्या वर्षी तुझ्या पद्धतीने मी जॉब बघून देईल तुला. मंडळी, घरात राहून मला आता खूपच कंटाळा आला होता. जीव नकोसाही झाला. नवरा काय माझ्याकडे जास्त पाहायचा नाही. बायकोला काय पाहिजे, कशाची गरज आहे, त्याला काही घेणं देणं नव्हतं. मग एक दिवस रात्री मी घरी एकटीच होते. मी बेडवर झोपून मोबाईलवर असंच टाइमपास करत होते. तेवढ्यात माझा समोर एक व्हिडिओ आला, ज्यात एक बाई आपला बोकड बरोबर खेळत होती आणि खेळत खेळत ती बोकडला बाईचा वास देत होती. मग काही वेळानंतर ती बाईला बोकडला स्पर्श करू लागला. अशा प्रकारे दोघांमध्ये 1.5 तास तरी हा खेळ सुरू झाला. नंतर ती बाई आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली आणि तो बोकड तिथे बेडवर झोपला. हे पाहून माझी झोपच उडाली. ती बाई चक्क त्या व्हिडिओमध्ये सांगत होती की तिचा नवरा तिला काही वेळ देत नाही, कारण तो नेहमीच दारू पिऊन धुंदीत असतो. बाहेर एखादा ठेवला तर लोक नाव ठेवतात आणि सापडलं तर खूप मोठा तमाशाही होतो. त्यापेक्षा त्या बाईने एक बोकडच पाळला होता. मग हा बोकडा करूनच ती मजा घेऊ लागली. हा सर्व विचार करून मला त्या रात्री झोपच लागली नाही. रात्रभर माझ्या डोळ्यासमोर ती बाई आणि तो बोकडच दिसत होता. नकळत माझी भावनाही जागृत झाली आणि मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून चहा नाश्ता केला. माझ्या मिस्टरांना फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की अहो, मी घरात एकटीच आहे, माझ्याबरोबर टाइमपास करायला कोणीच नसतं, तर मला एक बोकड आणून द्या, जेणेकरून घरात माझं मन लागेल आणि मी कधीही कंटाळा करणार नाही. मी त्याच्यासोबत माझा टाइमपास करत होते.
माझी काळजी घ्यायला, त्याला चारा पाणी देण्यात माझा वेळ कसा जाईल हे मला समजणार नाही. तेव्हा माझे पती म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी मर्जी. माझ्या मिस्टरने त्यांच्या ऑफिसमधून एक स्टाफला माझ्यासाठी एक बोकड विकत घेण्यास सांगितले आणि त्या स्टाफने संध्याकाळी 5 वाजता तो बोकडही आणून दिला आणि लगेच निघूनही गेला. तो बोकड दिसायला खूपच सुंदर काळ्या रंगाचा होता. त्याच्या ओठावर मोठमोठे मखमले सारखे केस होते. तुमची ला चांगलाच माझ्या कमरेपर्यंत असायचा. त्या बोकडाची दाढी बघून ना त्याच्यावर मी फिदा झाले होते. त्या दिवशी मी त्याचं नाव बोकूही ठेवलं. आता रात्र झाली होती आणि जेवण करून त्यालाही चारा घालत होते. त्याने पोटभर चारा खाल्ला. मग मी त्याला निहाळत होते. त्याच्या गोट्या चांगल्याच मोठाल्या होत्या. मी त्याला गोंजरू लागले. बोकडही खूप चालू होता वाटतंय. तो देखील माझ्यासोबत खेळू लागला. त्याच्याबरोबर गप्पा मारून त्याच्याशी मस्ती करू लागले. आज त्याचा पहिला दिवस असल्याने मी फक्त त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत होते. मग तो माझ्याच बाजूला माझ्याच अदरी झोपला. मी त्याला झोपी घातलं. आमचा एक मिनी बंगला आहे जो रस्त्याच्या कडेला आहे. पाठीमागच्या बाजूला थोडंसं शेत आहे आणि मला थोडं अस्वस्थ वाटत होतं म्हणून मी एक कप चहा घेतला आणि बाल्कनीत आले. तर आमच्या शेतात एक बोकड बकरी चारताना दिसत होती. बोकू पण तिथेच होता माझ्याबरोबर. आता घड्याळात बघितलं तर 6 वाजत आले होते. मी आत आले, बाल्कनीत दरवाजा लावून घेतला, चहाचा कप किचनमध्ये ठेवला आणि अचानक माझे पाय पुन्हा बाथरूमकडे गेले. बोकू तर माझ्या मागे पुढेच फिरत होता आणि ब्याब्या करत होता. मी बाथरूममध्ये आले तेव्हा थोडा वेळ पाठीवर बसले आणि समोर बाथरूमच्या बाहेर बोकू बसलाच होता. बघत होता माझ्याकडेच. मीही थोडा वेळ तशीच बसून राहिले. मग बोकूला जवळ बोलून त्याला गोंजारू लागले. तो सुद्धा मस्तीत आला आणि आम्ही दोघं थोडा वेळ खेळलो. बोकूसोबत करताना माझी खूपच दमछाक होत होती. मीही त्याला साथ देत होते आणि आम्ही एकदा मोकळे झालो. मी थोडा वेळ हॉलमध्ये खुर्चीला टेकून बसले. नंतर मी उठून चहा बनवला. आता रात्रीचे 8 वाजले. मी चहाचा कप घेऊन बाहेर सोफ्यावर येऊन बसले. माझ्या डोक्यात विचार येऊ लागले. आज मी चक्क एका बोकडबरोबर खेळ खेळले होते. हे बरोबर की चूक हे मला माहीत नाही, पण मला तर एवढंच माहीत आहे की आज मला खूप आनंद आणि सुख मिळालं होतं, जे मी यापूर्वी कधीच अनुभवलं नव्हतं. त्यानंतर मी सोफ्यावर बसून चहाचे घोट घेतले, पण विचार डोक्यात चालूच होते. आज माझ्या नवऱ्याला पण खुश करेल असा मी विचार केला. बोकू आल्यापासून कल्याणीच्या म्हणजे माझ्या आयुष्यात एक वेगळाच प्रकाश पडला होता. तिचं रोजचं हसणं परत सुरू झालं होतं आणि घरातली शांतता आता हलकी वाटत होती. पण माझ्या मनात सतत नवऱ्याबद्दलची उणीव टोचत असायची. जो माणूस एकेकाळी तिला बिलगून बसायचा, तिचे केस माझे केस कुरवाळत जागं ठेवायचा, तो आता कामाच्या नावाखाली दुरावला होता. त्याचं अंतर मिटवायचं ठरवून एका संध्याकाळी कल्याणीने विशेष तयारी केली.
तिने हलकीशी साडी नेसली, गळ्याला मोगऱ्याचा गजरा घातला आणि संध्याकाळच्या दिव्यात नवऱ्याची वाट पाहत बसली. ऑफिसवरून थकून आलेला नवरा घरात पाऊल टाकतो तर त्याला रोज आज वेगळीच कल्याणी दिसते. ओठावर चमक, डोळ्यात चमक, ओठावर हसू आणि वातावरणात सुगंध. तो थक्क होऊन विचारतो, आज एवढा शृंगार कसला? कल्याणी हलक्या आवाजात म्हणते, तुमच्यासाठी. मला तुमच्याशी बोलायचंय, माझं मन मोकळं करायचंय. त्या क्षणी पतीच्या डोळ्यातही माया जागते. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला. कल्याणीचे डोळे पाणावतात, पण ते पाणी दुःखाचे नसून प्रेमाने भरलेले होते. तो म्हणाला, मला माहीत आहे कल्याणी, मी तुला कमी वेळ देतोय, पण कामाच्या गडबडीत तुझी ही उणीव जाणवलीच नाही मला. आज समजलं की खरी कमाई पैसा नाही तर तुला मिळवलेल्या त्या क्षणाची आहे. तेव्हा कल्याणी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून अलगद हसली. घरभर एक नवा जिव्हाळा, एक नवी ऊब पसरली. त्या रात्री बोकू अंगणात झोपलेला होता आणि आतल्या खोलीत कल्याणी व तिचा नवरा खऱ्या अर्थाने जवळ आले. हाताच्या स्पर्शात ऊब होती, गालावरच्या हलक्या मुक्यात वचन होते आणि मिठीत अनंत शांतता होती. दोघांनी ठरवलं की आता आयुष्य कितीही व्यस्त झालं तरी रोज थोडा वेळ तरी एकमेकांसाठी काढायचा. आणि कल्याणीला तेच खरं प्रेम पुन्हा सापडलं होतं. त्या प्रेमामुळे तिच्या एकाकी मनाला हवहवसे रंग मिळाले सुद्धा होते. दुसऱ्या दिवशी सकाळी कल्याणीची झोप फुटली तेव्हा खिडकीतून येणाऱ्या सकाळच्या उन्हाने खोली भरली होती. बाजूला तिचा नवरा शांतपणे झोपलेला पाहून तिला कित्येक महिन्याची एक सुखद स्पर्श भेटला. ती हलक्या आवाजात म्हणाली, हीच तर माझी खरी श्रीमंती होती. ती उठायच्या तयारीत होती तेव्हा तिचा हातातला चुडा हळूच वाजला आणि तिचा नवरा जागा झाला. तो तिच्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, आज मला ऑफिसला जायचं नाही, मला फक्त तुझ्यासोबत वेळ घालवायचा. कल्याणीच्या चेहऱ्यावरचं हास्य ओसंडून वाहिलं. एखाद्या लहान मुलीला गिफ्ट मिळाल्यासारखा आनंद तिच्या आवाजात होता. त्या दिवशी त्यांनी घराच्या गच्चीवर बसून एकत्र नाश्ताही केला. पहिल्यांदा दोघांनी शांतपणे कुठल्याही घाई गडबडीशिवाय एकमेकाच्या चेहऱ्याकडे बघत गरमागरम चहाही घेतला. वादळानंतरची शांतता जशी सुखद असते तशी ती सकाळ होती. पुढच्या दिवसातही पतीने आपलं वचन पाळलं. कामाचं ओझं कितीही असलं तरी तो रोज संध्याकाळी घरी परतून आल्याबरोबर फिरायला कल्याणीसोबत जायचा. कधी दोघं बागेत बसून एका आठवणीत रमायचे तर कधी शेतातल्या फुलांचा सुगंध अनुभवत हातात हात धरून चालत राहायचे. कल्याणीचे केस वाऱ्याने उडले की तो तिला हलक्या हाताने चेहऱ्यावरून केस अलगद हटवून देई. त्यावेळी कल्याणीचा चेहरा लालबुंद होई आणि तिच्या हसण्यात पुन्हा तीच जुन्या आठवणीची लाज भरत असे. एका रात्री त्यांनी ठरवलं, आता प्रत्येक महिन्यात आपण एकतरी दिवस फक्त आपल्यासाठी राखून ठेवायचा. त्या दिवशी त्या ना ऑफिसला ना इतर कोणी, फक्त आपली कहाणी आणि आपलं प्रेम. त्यानंतर त्यांच्या आयुष्यातले दिवस.
नव्याने रंगू लागले. कल्याणीला तिचं एकाकीपण विसरायला लागलं आणि नवरा जोही हसतमुख राहायला लागला, कारण त्याने आपल्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या नात्याला पुन्हा घट्ट मिठीत घेतलं होतं. आता त्यांचं प्रेम पुन्हा बहरायला होतं. बोकू अंगणात उड्या मारत असे आणि घरात कल्याणी व नवरा त्यांच्या हळुवार प्रेम, खोडकर चेष्टा आणि गोड रोमांच त्यांचा सुरू असे. मित्रांनो, खरं प्रेम म्हणजे शारीरिक जवळीक नसते, तर प्रत्येक क्षणामध्ये एकमेकांना जाणून घेणं, समजून घेणं, जपणं असतं. कल्याणी व तिच्या नवऱ्यानं त्यांचं नातं पुन्हा त्याच उबदार ठिणगीने पेटवलं होतं. काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, अशा चाबऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जास्त करा, सबस्क्राईब करा, करा करा, लय मोठे सबस्क्राईब करा, प्रत्येकाने सबस्क्राईब करा.